पारशी, शीख, जैन, बरं का, ख्रिश्चन हे मतदार आहेत ना. फक्त भारतीय जनता पक्षाला जे मतदान करतात तेच म मतदार. हा जर तुम्हाला अजेंडा सेट करायचा असेल तर तुम्ही तसं पार्लमेंटला त्या प्रकारचं बिल घेऊन या, आम्ही चर्चा करू.
राऊतसाहेब, भाजपच्या निशाण्यावर किंवा रडारवर आता अजित पवारांची एनसीपी ही असल्याचं म्हटलं जात आहे, कारण अजितदादांचे तीन माजी आमदार भाजपच्या वाटेवर असल्याचं म्हटलं जात आहे. अजित पवारांची राष्ट्रवादी याबाबत सतर्क आहे आणि दत्ता भरणेंच्या सोलापुरात बैठकाही सुरू झालेल्या आहेत.
भारतीय जनता पक्षामध्ये संदर्भात एक फार मोठी म्हण आहे, ऐसा कोई सगा नहीं जिसको भाजपा ने ठगा नहीं, ऐसा कोई सगा नहीं जिसको बीजेपी ने ठगा नहीं. अजित पवार तो त्याच्यासमोर की झाड की मुली आहे.
राऊत साहेब, केंद्रीय
बोला
राऊतसाहेब राऊतसाहेब राऊतसाहेब
सरकारची
राज्यमंत्री रामदास आठवलेंनी एक
एक
उदासीनता पाहायला मिळते, सरकारची सरकारची उदासीनता पाहायला मिळते.
टीका केलेली आहे.
सोलापूर सोलापूरमध्ये पूर येऊन गेला, मात्र अद्यापही लाईट जे आहे ते आलेली नाही.
कुठे?
त्यामुळे जनरेटरवरती कंदील दिवे जे लावून आहे त्यांनी दिवाळी साजरी केली आहे. सरकारने अजूनही लाईट दिली नाही त्या ठिकाणी.
हो, मग काय करणार मग याच्यावरती? काय आम्ही काय करायला पाहिजे असं वाट वाटतंय तुम्हाला? ही सरकारची निष्क्रियता आहे, ही सरकारची निष्क्रियता आहे, ही सरकारची उदासीनता आहे आणि हे सरकारचं क्रौर्य आहे. सरकार जे म्हणते आहे, देवेंद्र फडणवीस जे म्हणतात ना वारंवार की पूरग्रस्तांच्या पाठीशी उभे राहू आणि त्यांना काही कमी पडू दिलं जाणे, अहो लाईट आणि पाणी तरी द्या.
राऊतसाहेब सध्या दिवाळी सुरू आहे.
रामदास आठवलेंनी टीका केलेली आहे.
राऊतसाहेब
रामदास आठवले म्हणतायत की केवळ जोरदार भाषणे आणि वक्तव्य करून महाराष्ट्र नेतृत्व करता येणार नाही. ते जे आज करत आहेत ते संकुचित आणि फुटीर राजकारण असून ते मुंबईच्या आत्म्याला दुखावणारे आहे, असं केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले राज ठाकरेंविषयी त्यांनी टीका केली.
असं कोण म्हणतंय? कोणाविषयी म्हणतायत? बोलू द्या. राज ठाकरे समक्ष
राऊतसाहेब सध्या दिवाळी सुरू आहे.
महेश कोठारे म्हणतायत की भाजपचाच
राऊतसाहेब राऊतसाहेब
महापौर
महापौर होईल आणि मी भाजपचा मोदींचा भक्त आहे आणि भाजप माझं घर आहे. महेश कोठारेंसारखे
असं असं कोण
कालच्या दिवाळी पहाट
सेलिब्रिटी आता महेश
असं कोण म्हणताय?
महेश कोठारे
कोठारे
कोण आहेत ते?
दिवाळी पहाटच्या कार्यक्रमात.
अभिनेते आहेत तो.
ज्येष्ठ अभिनेता, अभिनेते, ज्येष्ठ
आ
दिग्दर्शक, अभिनेते,
दिग्दर्शक, अभिनेता.
अच्छा अच्छा, ते भाजपचा महापौर म्हणतात.
मराठी अभिनेते.
नक्की मराठी आहेत ना ते?
सर, हिंदी में
नक्की मराठी आहेत ना ते? म्हणजे मला शंका वाटते. ते कोणत्याही पक्षाचे असू द्यात, प्रत्येकाला मताचा अधिकार आहे. पण आपण एक कलाकार आहात आणि तुमचं सिनेमे फक्त भाजपच्या लोकांनी बघितलेले नाही आहेत. हा, तात्या विंचू चावेल तुम्हाला
राऊतसाहेब सध्या रा...
रत्नागिरीमध्ये.
असं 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 बोलला तर तात्या विंचू असं मराठी माणूस होता, रात्री चावा गेली येऊन गळा दाबेल.
राऊतसाहेब सध्या दिवाळी सुरू आहे आणि फटाकेही फुटता आहेत. या फुटणाऱ्या फटाक्यांचा संदर्भ देत एकनाथ शिंदे असं म्हणाले की महायुतीचा ॲटम बॉम्ब लवकरच फुटेल, महाविकास आघाडीचा.